आता अनेकांच्या पतंगी तर कापल्या. ठीक आहे, उद्या आणखीन आपल्या सहकाऱ्यांबरोबर शक्य झालं तर
अनेकांच्या पतंगी कापल्या असं तुम्ही म्हणतात, मग आता आपली पतंग कापली गेली ना राजकारणात 2.5 वर्षासाठी.
माझी पतंग नाही कापली, मी ह्या येवल्याचा आमदार आहे आणि तो 5व्या वेळेला आहे. आणि हे लक्षात घ्या, माझा जन्म येवल्यात झालेला नाही, माझं घरदार कुटुंब येवल्यातलं नाही, तरीसुद्धा या येवला लासलगाव लोकांनी मला मागचे 20 वर्ष आणि पुढच्या 5 वर्षासाठी आमदारकी बहाल केलेली आहे.
मग आता आपण पुढे का पतंग कापणार का कोणाची?
शेवटचा एक प्रश्न, शेवटचा एक, आपल्याला
मध्ये बसून आणि त्याच वेळेला एक पतंग उडत होती तिथे, काय सांगाल?
काय सांगू?
पतंग कापली का काय?
शेगावला कार्यक्रम होता आणि शेगाववरून आलो आता. सकाळी मुंबईहून शेगाव, शेगावहून आता आलो आणि उद्या परत मुंबईला जाईल. आजच्या दिवस संपूर्ण आपल्या कार्यकर्त्यांना, लोकांना भेटणार.
साहेब, मंत्री भरत गोगावले यांनी एक वक्तव्य केलं. मंत्री भरत गोगावले यांनी एक वक्तव्य केलं आहे की लाडक्या बहिणीचे पैसे हे नको त्याला दिले गेले, अशा काही लाडक्या बहिणींनी कबुली दिली.
हा, <clears throat> काही प्रमाणात हे खरं आहे, कारण आधी जे मला कळलं होतं ते नियम असा काहीतरी होता की एका घरामध्ये 2 महिलांना देणं, त्यांचं कुठे मोटर गाडी नसावी, बायसिकल नसावी, उत्पन्न म्हणजे गरीब लोकांना द्यावी. पण आता सर्रास फॉर्म भरले गेले आणि सर्रास लोकांना घेतला फायदा. आता माझं म्हणणं असं आहे की एक अपील केलं पाहिजे लोकांना आणि जे ह्या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे. आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं की या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून
ते निवडणुकीपुरतं होतं असं होतं का काही?
निवडणुकीपुरतं कसं?
म्हणजे त्यावेळेला
पहिल्यापासूनच जे आहे लाडक्या बहिणी द्यायचं ठरलं त्यावेळेला हे नियम ठरलेले आहेत, पण लोकांनी त्या नियमाचे पालन केलं नाही. आता एवढंच आहे की नियमाचं पालन करून जी महिला लेडीज आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांना देण्यात येणारच.
साहेब, बीडच्या आणखी एका सरपंचाचा बीडच्या आणखी एका सरपंचाचा राखेच्या डफवर हा घातपात आहे की अपघात?
काय? आता ठीक आहे, आता पोलीस कारवाई करतायत, काही लोकांना मोका लावला आहे आणि ही काय कारवाई लवकर संपणार नाही, ते फार टोकापर्यंत जाईल ती कारवाई. आणि मुख्यमंत्र्यांनी अश्योर्ड केलं, ते होम मिनिस्टरसुद्धा आहे की कोणाला याच्यातून काय सुटका मिळणार
साहेब, शेवटचा प्रश्न, बीड परभणीचं वातावरण हे दहशतीचं वातावरण असून महाराष्ट्रामध्ये द्वेष पसरला आहे. ही परिस्थिती पुन्हा आणण्यासाठी शरद पवार साहेब हे मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत.
असं आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झाली असेल किंवा एखाद्या तालुक्यामध्ये, याचा अर्थ संपूर्ण राज्यात झाली परिस्थिती असं काही मी म्हणत नाही. आताच मी शेगावहून आलेलो आहे आणि तिकडे काय अशी काही परिस्थिती नव्हती.
साहेब,
त्याच्यामुळे ठीक आहे, पण कुठेच हे घडता कामा नये, कुठल्याच गावात हे होता कामा नये.
साहेब,
त्याच्यासाठी आपल्याला काळजी घेतली पाहिजे.
माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे असं बोलले की मी भुजबळांवरती काहीच बोलणार नाही, काय कारण?
आणि हे वाढता कामा नये.
आणि वेळ वेळ पडला त्यांचं मार्गदर्शनही घेईल, वेळ पडला त्यांचं मार्गदर्शनही घेईल असं.
संपला विषय. म्हणजे मी काय बोलणार असं आहे ना, माझ्या विरुद्ध कोणी बोललं नाही तर मी तरी कोणाच्या विरुद्ध कशाला बोलू? सगळ्यांना शुभेच्छा. चला.